दे रे बाबा काहीतरी दे रे बाबा. आ ते लेकरं बायको सुखात राहतील, काहीतरी दे बाबा या म्हाताऱ्या कुताऱ्या रे, काहीतरी दे.
दे बाबा काहीतरी म्हाताऱ्या बुड्याले दे बाबा, देव तुला सुखी ठेवी. दे दे बाबा दे, देवाच्या नावाला काहीतरी दे.
अरे बापा, माझ्यावर चिल्लरच नाही आहे, चिल्लर नाही आहे माझ्याजवळ. काही खायला आणू का तुम्हाला? काही खाता का तुम्ही?
नाही नाही बापा, खायला नाही पाहिजे, लय जण देतात खायला. पैसे दे पैसे, पैसे दे रे बापा, पैसे दे. ते लेकरं बाय सुखात राहतील, पैसे दे देवाच्या नावानं.
अरे बरं बरं मावशी, काय बा नाही बापा, लय भिकारी वाढले आपल्या इकडे भारतातले भिकारी वाढले आता काय करा. हा बाय, चिल्लर नाही माझ्यापाशी. हा वाटून घ्या पैसे, वाटून घ्या.
हो वाटून घेतो आम्ही, वाटून घेतो ते. अरे त्या बुढी पाशी काय दिले बाबा पैसे? ते बुढी आता आम्हाला देत नाही पैसे, देत नाही आम्हाला ते अज्जात बनवायची.
हा देते देते देते, देव देव मावशी, सगळे वाटून दे पैसे. हा देते, भांडू नका आता, भांडू नका.
नाही रे बापा, देतो बाबा मी समजायला देतो. हे तरी मला कधी देत नाहीत. आ तुला सांगतो, मला कधी देत नाहीत हे पैसे, मी समजायला देतो बाबा वाटून.
हा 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 दे दे मावशी, सगळ्याला दे. हा सगळ्याला दे, एकटी नको घेऊ. हा, हे काकाला देऊन सगळ्याला दे, सगळ्याला दे. पन्नास रुपये आहेत ते, सगळं वाटून घ्या.
ओय ओय सत्यभामा, देवा दे बुढे, दे आता आम्हाला आमचा हिस्सा दे. कायचे पैसे वर, कायचे पैसे? त्या दिवशी दिले का ते आम्हाला पैसे? आम्ही माझे पैसे घे- घेतो बा, कटोरातले पैसे उचलून घेतो. पैसे पैसे नाही, चल निघ.
मी पहिलेच म्हटलं होतं बुडी देणार नाही पैसे. या पुढे पैसे दे, लवकर पैसे दे.
बुढे पैसे द्यावा. मी एक फिरली चालवा दे तुये, पुन्हा मी एक फिरली चालवा दे. पैसे दे लवकर, पैसे दे. चला निघा इथून लवकर कुठे. कायचे पैसे आले हो? त्या दिवशी त्या साहेबाने वरण भात वाटला तर मी दिला नाही मला वरण भात. या बुढीनं वरण भात दिला नाही मला. आता माझे पैसे एकटीचे आहे ते, एकटीचा हिस्सा आहे माया. मी मागितले माणसाले पैसे दे, कायचे पैसे वा?
ही बुडकी पैसे आमच्या चापत राहते, पैसे दे पुढे.
अ बुढे पैसे दे ना. चल पैसे गिसे काय नाही, चल निघ इथून लवकर. चालले मोठ्या पैसे पैसे करायले, मला दिले ना माणसानं. मी एक फिरली तुमचे माय पैसे पाहून.
बाबा बाई सकाळपासून उपाशी आहे बापा, द्या काही गरीब आले म्हाताऱ्या कुताराले द्या काही, द्या काही, सकाळपासून उपाशी आहे बाबा मी.
बापरे किती भांडणं करून राहिले भिकारी. बाई हे भिकाऱ्यांना आपला भारत देश माग आहे. आई काही देऊ नका, काही नाटक आहे सगळे यांचे, भीक मागतात. काय झालं यांले? हा धडधाकट आहे चांगले, हात पाय सगळे साबूत आहे, विनाकारण भीक मागू राहिले, काही देऊ नका. देवा बाई काहीतरी दे बाई, देवा बाई काहीतरी, उपाशी आहो सकाळपासून आम्ही. मला देवा बाई काहीतरी, सकाळपासून उपाशी आहो. इले नको देवा बाई, इले आता त्या माणसाने दिलं, मला दे. हे बुढी बेकार आहे, मला दे. काहीतरी खायला द्या यांना आई. मग काही खाता का तुम्ही आजी बाई? नाही नाही, आम्ही काही खात नाही, आम्हाला पैसे दे. हम्म पाहिलं पैसे पाहिजे येईल, खायला नाही पाहिजे. काही तुझं काय हे भिकारी आलेच कुठून काय आम्ही विनाकारण सगळी भिकारी लावली यांना काम करायला का रोग येते काय आणली? अं, भीक मागतात तेवढे तर चांगले धडधाकड आहेत ना, काही एवढं काय बिमार आहे का काय काय लुडू आहे का पंगू आहे? अं, हात पाय सगळे साबूत आहे, भीक मागतात विनाकारण. काही नका देऊ आई, काही नाही आहे पैसे गिसे.
अगं जाऊ दे, दहा दहा रुपयाला काही होत नाही. दे छाया, तुझ्या जवळ अशी तर दे, अं, दे दहा दहा रुपये देऊन दे या लोकाईले. आई पण असं काही बरोबर नाही डोक्यावर घेणं हे. यांनी आपला भारत देश मागा आहे माहिती आहे का तुम्हाला? हा हा राहू दे, आपण काही ते सुद्धा ठेका नाही घेतला काही. अं, देऊन दे बा छाया, देऊन दे. हो आई देते देते आणि देते मी त्यांले पैसे, नका तुम्ही हे करू. अं, अं, जाऊ दे, काय ते आता दहा दहा रुपयाला काय होऊन राहिलं, कोण कोण्या रूपात येईन सांगता नाही येत. आई आता किशोरदादाच्या रूमवर चालायचं ना मग? हो पहिले किशोरच्या रूमवर चाललं जाऊ आता, मग घरी चाललं जाऊ पटकन चटकन. आई मला पहिले बांगड्या घेऊ द्या, मला बांगड्या घ्यायच्या आहेत. आता आणलं का त्यामध्ये तुझ्या टप्पर? काय माय बाई, आपण शेगावात राहतो ना, बांगड्या शेगावात घेजो. आता अकोल्यातून घेतल्या पाहिजेत का बांगड्या? आई शेगावात नेहमीच घेते मी, अमरावतीत पण घेते. आता अकोल्यात आले तर अकोल्यातून घेऊ द्या, जास्त वेळ गेला लागत नाही. बांगड्या पटकन घेतो आम्ही. हो ना शाळेत तुम्हाला घ्यायच्या आहेत ना बांगड्या साडीवर मॅचिंग? हो म्हणजे असं काही माझं नक्की नसते, अं, घेऊन घेऊ मग, तू घेते तर मग मी पण घेऊन घेईन. बरं बरं चला मग लवकर, बांगड्या पाय कुठे आहेत, बांगड्यावाले कुठे आहेत, आणि घेऊन घेऊ बांगड्या. चला मग लवकर लवकर. काय पाहिजे बाई, काय पाहिजे तुम्हाला? अ, बांगड्या पाहिजे बाई आम्हाला बांगड्या. अ, पहा ना मस्त रंगबिरंगी बांगड्या आहे, मस्त वाल्या मस्त बांगड्या आहेत. काय डझन आहे बाई बांगड्या? अ, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये. राहू दे राहू दे आई बघ बापा बापा, एवढे भाव थोडी नाही बांगड्याची. काही बोलता का मावशी? वीस आणि तीस रुपये डझन तर बांगडी चालू आहे, वीस सत्तर ऐंशी रुपये सांगून राहिले. अगं बाई बांगड्या बांगड्यात फरक राहते. चमकीची टिकलीवाली बांगडी अलग भावाची, साधी पिलेनवाली अलग भावाची. तुला कोणती पाहिजे पाय, बराबर भाव लावून देतो. पाय व प्रियंका मग पाय, अं, पाय पटकन पाय आणि मग जा लागते, आपलं उशीर होते आपल्याला. अं, पाय कोणती पाहिजे, साडीवर मॅचिंग पाहिजे का काय पाहिजे, पाय व छाया. हम्म, यावाल्या अं, आता दुसरं नाही आहे का मावशी? हा पाय, इचक इचक काही करू नको, तुला लागेल की नाही त्या घे पटकन, इचक इचक नको करू. अं, मग ते लोक इचक इचक करतात, सगळे एका ते करून टाकतात. अरे मावशी पाहत आहे ना आम्ही, पाहता पाहता इकडे तिकडे बांगडी होणारच आहे. अं, असं थोडी नाही कोणी पाहिल्याशिवाय कसं काय घेणार आहे, हातात घालून पाहणार आहे, पाहणार आहे. हातात घालून पाहायची गरजच नाही आहे मला. तू त्या गाला सांग कितीचा आहे, तर सव्वा दोनचा आहे का अडीचचा आहे, मग तुला काढून देतो मी तशी बांगडी. अरे वारे वारे मावशी लयच नसतं इकडे. पाव आहे ताई, हा लाल कलर कसा वाटते पहा बरं, लाल कलर. मावशी लाल कलर काय डझन आहे हा लाल कलर टिकलीवाली? तू घे घे, मी लावून देतो, भाव लावून देतो. अं, नाही मावशी, अं, आता लावून देतो लावून देतो नाही, पहिले भाव सांगा, मग नंतर घेतल्या घेतल्यावर मग अजून भाव सोडसाल नाही तुम्ही. अं, पन्नास रुपये डझन आहे तो, पाच रुपये कमी देतो. नाही नाही तीस रुपये लावा. अवा घे ना वा प्रियंका, घे ना. हा, घे घे, मग करतो भाव मी, घे तू. अरे बापरे तेजस्विनी ताई, ताई तेजस्विनी पहा ना तेजस्विनी. काही बोलते का प्रियंका, इथं कुठे तेजस्विनी येणार आहे काही आपलं? अ, नाही ना ताई, खरंच मी म्हणजे दोन्ही डोळ्यांनी पाहिलं, ती तेजस्विनीच होती. आई तेजस्विनी पाहिली का तुम्ही? कोणती तेजस्विनी वा? आई आपली तेजस्विनी, आपली तुमची होणारी सून लहानी. हा, काही बोलते काय वा पिसाळल्या नाही, हा पिसाळल्यासारखी. अ, ते काय इथे इथं इथं येणार आहे. अ, काही बी आपलं अ, अशीन कोणी दुसरी पोरगी तिच्यासारखी दिसणारी. अ, लय चेहरे सारखे दिसतात अशीन कोणी, अ, एकसारखे दिसणारे चेहरे सात आहेत या जगात. अ, त- तशी अशीन कोणी अजून. हा हो ना प्रियंका, एकसारखे चेहऱ्याचे सात लोक दिसतात म्हणते या जगामध्ये. अ, असेल कोणी अजून कोणी असेल.
नाही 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 असतील ती चेहरे एकसारखी, पण ही तेजस्विनीच होती, माझा पक्का विश्वास आहे. आता आपण रूमवर चाललो ना, आता पाहू तिथं असणार की नाही पाहते. आता रूमवर गेल्यावर समजतेस आणि तुम्हाला दिसतेस ते, कारण तिकडेच गेली ते. बरं बरं जाऊ दे, गेल्यावर समजीन मग काय आहे तर. आणि घे चांगला घ्यायच्या आहेत का मग तुले, सांग लवकर काय आहेत ते. अहो मावशी, त्या चार डझन देऊन द्या लाल कलरच्या. बरं बरं, चार डझन आणि सव्वा दोनचा गाला आहे ना त्या? हो मावशी, चार डझन सव्वा दोनच्या गालाच्या द्या आणि चार डझन अडीचच्या गालाच्या द्या. बरं बरं ठीक आहे. हां, पन्नास रुपये डझन नाव म्हणा मी तुम्हाला, आणि चाळीस देऊन द्या पैसे. ए बे कुठे गेला हा किशोर? हा किशोर.
अरे <laughs> वहिनी, आई अचानक?
हा हो बापा, हा, इकडे आलो होतो अकोल्यात आणि दर्शन आलं राजेश्वराच्या, तर म्हटलं चला त्या खोलीवर म्हणून आलो.
हा असं असं. मी आत्ताच आलो, आताच आलो मी. अं, टिफिनही खायचा राहिला माया. बरं झालं तुम्ही आल्या. फोन केला, फोन नाही केला तुम्ही, बरं झालं तुम्हाला घरी सापडलो मी, नाही तर मग.
हा नसं सापडला घरी तर वापस गेलो असतो आम्ही. त्यात काय एवढं, या पुरी मग फोन नका करू आई, सरप्राईज देऊ साया सरप्राईज देऊ म्हणून नाही केला बापा तुला फोन.
असं असं, अच्छा. हा बसा बसा. अरे बसायला खुर्चीवर पुस्तक आहेत, बसा हा, खुर्चीवर वहिनी, पुस्तक हटवतो मी ते, बसा खुर्चीवर.
राहू दे राहू दे, बसत नाही आम्ही, उभंच राहतो.
अरे वहिनी काय पाहता तुम्ही, काय पाहत काय तुम्ही घरात?
कुठं आहे? हा कुठं आहे कुठं आहे तेजस्विनी? कुठं आहे म्हटलं, कुठं आहे तेजस्विनी?
तेजस्विनी आणि इथं काय बोलू राहिले वहिनी तुम्ही, इथं कशाला येणार आहे तेजस्विनी?
हो किशोर, सांगा बरं तिला, मगापासून म्हणून राहिली की तेजस्विनी दिसली म्हणून तिला. आली का तेजस्विनी इथं? हो रे, आ तेजू आली का इथं?
नाही बाई, काही बोलता काय, ते कशाला येणार आहे इथं? नाही नाही, तुमचं काहीतरी भ्रम झाला वहिनी, काहीतरी भात झाला तुम्हाला.
नाही नाही, माझा भास होऊ शकत नाही, मी माझ्या दोन डोळ्यांना पाहिलं. ती तेजस्विनीच होती मार्केटमध्ये आणि ती याच रस्त्याने आली, इकडेच आली ती. तुम्ही कुठं लपून ठेवलं तुमच्या बायकोला? कुठं लपून ठेवलं बायकोला तुमच्या?
अरे नाही नाही वहिनी, तुम्ही काही बोलता काय, ते कशाला येणार आहे इथं?
हो का, मग करा बरं तिला फोन करा बरं, फोन करा आणि फोन स्पीकरवर टाका बरं, सगळ्यांना ऐकू द्या मग.
अं, नाही नाही, म्हणजे फोन नाही करत मी.
हां पाहिलं, मी म्हटलं ना तुम्ही फोन नाही करत म्हणजे ती इथं आहे, इथं आली होती ती. एक तर इथं कुठेतरी लपली असणार, एक तर मग तिच्या घरी गेली असणार वापस, पण आली होती की नाही तुम्ही कबूल करा ना ती आली होती म्हणून. कुठं कशाला बोलू राहिले सगळ्यांसोबत?
अरे नाही ना वहिनी, खरंच नाही आली तिथे, मी कसं काय सांगू तुम्हाला आली म्हणून? मी फोन नाही करत पण तिला, तुम्ही करा फोन.
काऊन किशोर तुम्ही काऊन नाही करत फोन? फोन करून फोन करा ना तिला, मग सगळ्यांनी समजून जाईन काय आहे काय नाही तर.
अरे वहिनी, ती माझा फोन नाही उचलत आहे ना, माझा फोन नाही उचलत आहे ते.
का बरं फोन नाही उचलत? अचानक काय झालं?
अरे वहिनी, ते काय झालं माहिती आहे काय, ते व्हॅलेंटाईन वीक होता की नाही, ते व्हॅलेंटाईन वीकच्या वेळेस काय झालं, मी तिला काही मेसेजेस कॉल केले नाही. आताची तब्येत खराब होती, आता ॲडमिट होती, मी त्याच घरात होतो आणि त्याचा राग तिला आलेला आहे, म्हणून ते माझा फोनच उचलत नाही.
बापरे, एवढा राग मग त्याचा? एवढं काय आहे मग सांगायचं त्यांनी की आता तब्येत खराब होती माझ्या म्हणून नाही फोन केला.
अरे सांगितलं ना वहिनी, पण ते बोलायलाच तयार नाही माझ्यासोबत.
हम्म, वाटलंच होतं मला, वाटलंच होतं मला या फोन फोन पायी असं असं होय काहीतरी होऊन जाईल म्हणून. ते बाबाले मी कालच म्हटलं की ते लग्नाची तारीख काढून टाका म्हटलं पटकन. ते फोन फोन काय चांगले आहेत काय ते फोन? फोनावरच भांडणं होतात. अं, ते फोन पाहिजेच नाहीत, पाहिजेच नाहीत ते फोन. असं एकमेकाशी बोलणं काय ते मला आवडतच नाही असं काहीच. मी कालच म्हटलं त्याला की लग्नाची तारीख काढून टाका, लग्न करून टाका पटकन. ते काही माहीत नाही फोन हे न ते झाले ना भांडणं आता, झाले की नाही भांडणं?
अरे आई, भांडण नाही झाले, फक्त तिला राग आला माझा.
मग किशोर, तिच्या आईच्या फोनवर फोन करा तुम्ही, तिला समजून सांगा, तिचे गैरसमज दूर करा.
अरे वहिनी, तिच्या आईच्या फोनवर पण घे- फोन घेत नाही, मग काय करू?
बापरे, एवढा राग! अजून तर लग्न पण झालं नाही, तेवढा राग आहे तिला. आमचं लग्न झालं तरी आम्ही इतका राग एवढा रागू देत नाही आम्हाला. बापा बापा बापा, एवढी गरम आहे का ती? बापरे, मग तिचा निभाव होणं कठीण आहे बापा आपल्या घरी.